बारामतीत उद्या शनिवारी नमो रोजगार मेळावा पार पडत आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने बारामतीत येणाऱ्या या तिन्ही नेत्यांना ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांच्या गोविंदबाग निवासस्थानी भोजनाचे खास आमंत्रण दिले आहे. शरद पवारांनी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना दिलेल्या आमंत्रणाची राज्यभर चर्चा सुरू आहे. तसेच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे आमंत्रण स्वीकारून शरद पवारांच्या निवासस्थानी जाणार का हे उद्याच स्पष्ट होईल. याच दरम्यान भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी ट्विट करत शरद पवारांच्या या आमंत्रणावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला आहे. आशिष शेलार ट्विट करत म्हणाले, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि शरद पवार यांनी Maharashtra त संघर्षातही Maharashtra ची प्रगल्भ राजकीय परंपरा जतन करणारे वातावरण निर्माण केले. म्हणूनच बारामतीतून भोजनाचे आमंत्रणाचे पत्र आले. याबाबत निर्णय काय होईल तो होईल, पण मनसे प्रमुख राज ठाकरे हे सुद्धा वारंवार ही परंपरा जतन करत आले आहेत, असं आशिष शेलार यांनी सांगितलं. Maharashtra ची जवळपास सगळी राजकीय घराणी ही परंपरा वर्षानुवर्षे जतन करत आली आहेत. फक्त Maharashtra त एक राजकीय बापबेटे आहेत ज्यांनी त्यांच्या घरची वडिलोपार्जित ही प्रथा परंपरा बंद करून टाकली. त्यांचा नारा एकच, मी अहंकारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी, पेग पेंग्विन पार्टीसाठी कमला मिलबरी, असं म्हणत आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे नाव न घेता टीका केली. आपण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर बारामती शहरी प्रथमतः येत आहात याचा मला मनोमन आनंद आहे. बारामती येथे गोविंदबाग या माझ्या निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा असे मी आपणास दूरध्वनीवरून निमंत्रण यापूर्वीच दिले आहे. कृपया नमो महारोजगार मेळाव्यानंतर आपण मंत्रिमंडळातील इतर सहकाऱ्यांसह या निमंत्रणाचा देखील स्वीकार करावा, असे शरद पवारांनी पत्रात नमूद केले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.